Shri Shekhar Nikam.
की खालील सार्वजनिक महत्त्वाच्या व निकडीच्या बाबीवर औचित्याचा मुद्दा उपस्थित करत आहे. चिपळूण जिल्हा रत्नागिरी मध्यवर्ती बस स्थानक इमारत नूतनीकरणाचं काम माय मे दोन हजार अठरापासून सुरू करण्यात आलेलं असून अद्यापही चिपळूण मध्यवर्ती बसस्थानक इमारतीचं कोणतंही काम पूर्ण झालेलं नाही.
अरे ते मॅडम,
कोकणातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या चिपळूण बसस्थानकाचा नवा हायटेक इमारतीच्या कामाचा सहा वर्ष उलटली तरी प्रकल्पाच्या पायाच्या वरचं काम अजून पूर्ण होऊ शकत नाही. गेली सहा वर्ष या बसस्थानकाचा कारभार एका पत्र्याच्या शेडखाली चालवला जात आहे. मुख्य इमारतीच्या जमिनीपासून अवघ्या आठ इंच बांधकाम झालं आहे. प्रवाशांना व विद्यार्थ्यांना उभं राहण्यासाठी जागा नसून आवारात इतर सोयीसुविधा देखील उपलब्ध नसणे. त्याचप्रमाणे चिपळूण व देवरुख आगारात सध्या बसेसची अतिशय कमतरता असल्याने ग्रामीण भागातील विशेषतः शाळातील मुलांना बस फेऱ्या एस टी प्रशासन रद्द करत असल्यामुळे राज्य परिवहन मंडळास नवीन बसेस प्राप्त होणार होतील, त्यातील प्राधान्याने चिपळूण व संगमेश्वर दे देवरुख आगारास उपलब्ध केल्यास प्रवाशांचे हाल कमी होऊ शकतात.
ते एक ऐका.
याबाबत शासन स्तरावर सकारात्मक निर्णय घेण्याची मागणी मी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनाकडे कर करत आहे. धन्यवाद.